अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपल्या सर्वांचे या चॅनलवरती खूप स्वागत आहे. मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर मंडळी, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून श्री गुरु दत्तात्रय अष्टक पाहणार आहोत. साक्षात वासुदेवानंद स सरस्वतींनी रचलेले हे अष्टक इतके चम चमत्कारिक फळ देणार आहे की या अष्टकाचा नुसत्या श्रवणाने साधकाची लाखो जन्माची पापे नष्ट होतात. लक्ष्मी लक्ष्मीचा वास नेहमी आपल्या घरात राहतो. दत्तगुरू सावलीसारखे आपल्या पाठीशी उभे राहतात. फक्त साधकाने हे अष्टक नित्यनियमाने ऐकलं किंवा वाचले पाहिजे. अशा या चमत्कारिक अष्टकाला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्या आपल्याला विनंती करते की या व्हिडिओला लाईक करून आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वते नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. तापत्रयाने मम देह तापला, विश्रांती कोणी नच देतसे मला. दैव तुझे हे पद लादले मला, दत्ता कृपा सावली दे नमो तुला. कामादी षड्वैरी सदैव पीडिती, दुर्वासना अंग सदैव ताडिती. त्राता दु दुजा कोण भेटला मला, दत्ता कृपा सावली दे नमो तुला. देही अहंता जडली न मोडवे, गृहात्मजश्री ममता न सोडवे. त्रिपाद पदावानळ पोळितो मला, दत्ता कृपा सावली दे नमो तुला. अंगी उठे हा अविचार दुधर, तो आमुचे हे बुडवितो सघर. पापे करुणी जळतो त्वरे मला, दत्ता कृपा सावली दे नमो तुला. तूची कृपा सागर माय बाप तू, तू विश्वहेतू हरी पाप ताप तू. न तुजवाचुनी दयाळू पाहिला, दत्ता कृपा सावली दे नमो तू मला. दारिद्र्य यदावे द्विज पोळता तया, श्रेय द्यावया तोडीसी वेल चिन्मया. तयापरी पाही दयार्द्र तू मला, दत्ता कृपा सावली दे नमो तुला. प्रेतासी तू वाचविसी दया घणा, कष्टासी तू पल्लव आणसी म्हणा. हे आठवी मी तरी जीव कोमला, दत्ता कृपा सावली दे नमो तुला. ह्या अष्टके जे सत्वती तयावरी, कृपा करी हात धरी तया शिरी. साष्टांग घालू प्रणिपात बा तुला, दत्ता कृपा सावली दे नमो तुला. श्री गुरु दत्तात्रय अष्टक संपूर्णम. मंडळी, हे अष्टक तुम्ही नित्यनियमाने रोज म्हणा. बघा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्की शंभर टक्के एकशे एक टक्के ह्याचा नक्की फरक जाणवेल आणि तुम्हाला येणाऱ्या प्रचितीविषयी मला नक्की कमेंट करून सांगा. श्री गुरुदेव दत्त. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.